नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांची जी काही भूक आहे ती कशा पद्धतीने वाढवू शकतो, आपल्या पशूंमध्ये भूक कमी होण्यामागची कुठली कारणं आपल्याला पाहायला मिळतात आणि यावरती आपण घरगुती काय उपाययोजना करू शकतो, तर या विषयावरती आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला या दुग्ध व्यवसायामध्ये आपल्या पशूंची भूक कमी होण्याच्या समस्या या खूप जास्त वेळा त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात. तर त्या ठिकाणी मग आपण कशा पद्धतीने उपाययोजना केल्या पाहिजे की ज्यामुळे आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी चांगले फायदे पाहायला मिळतील, तर त्या विषयावरती सुद्धा आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला आपल्या पशूंमध्ये भूक कमी होण्यापाठीमागची कुठली कारणं ही असू शकतात. तर यामधील पहिले जे काही कारण आहे तर ते म्हणजे आपल्याला आपल्या पशूंमध्ये जर अपचन झाले, त्यांना जर ॲसिडिटी झाली किंवा त्यांना ॲसिडोसिस झाला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांना भूक कमी त्या ठिकाणी त्यांची होऊ शकते. मग मित्रांनो, यामध्ये आपल्या पशूंमध्ये अपचन होण्यामागची कुठली कारणं असू शकतात, तर यामध्ये मित्रांनो आपल्या पशूंना जर आपण जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी हिरव्या चाराचा आपल्या पशूंच्या आहारामध्ये वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये या समस्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. आपल्या पशूंमध्ये जर आपण त्यांना शिळे अन्न खाऊ घातले तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांना ॲसिडिटी सारख्या समस्या या पाहायला मिळू शकतात. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंना आपण जो काही खुराक देता तो जर चांगल्या क्वालिटीचा नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांना ॲसिडिटी सारख्या समस्या या पाहायला मिळत असतात. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंचा जो काही चारा आहे किंवा त्यांचे जे काही पाणी आहे ते जर खराब असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना ॲसिडिटी होण्याचे खूप जास्त चान्सेस आपल्याला पाहायला मिळत असतात. त्यामुळे मित्रांनो, या समस्या आपण नक्कीच त्या ठिकाणी टाळल्या पाहिजे आणि आपल्या पशूंमध्ये या ॲसिडिटी होण्याचे जे काही प्रमाण आहे, त्यांना होणारा ॲसिडोसिस जो काही आहे तर तो कमी करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. मित्रांनो, पुढचे जे काही कारण आहे तर ते म्हणजे आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचे बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेले असेल, व्हायरल इन्फेक्शन झालेले असेल किंवा प्रोटोझोल इन्फेक्शन झालेले असेल तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला आपल्या पशूंची भूक जी आहे तर ती कमी झालेली पाहायला मिळू शकते. मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस टेम्परेचर येते तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंची जी काही भूक आहे तर ती कमी झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंची भूक ही कमी होते. मित्रांनो, यामधील पुढचे जे काही कारण आहे तर ते म्हणजे आपल्या पशूंच्या शरीरावरती जर त्यांना कुठल्याही प्रकारचा तणाव आलेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंची भूक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्या पशूंच्या शरीरावरती जर उष्णतेचा तणाव आला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंची भूक कमी होते. आपल्या पशूंमध्ये जर त्यांना थंडीचा त्या ठिकाणी त्यांच्या शरीरावरती तणाव आलेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंची भूक कमी झालेली पाहायला मिळते. आपल्या पशूंमध्ये जर ट्रान्सपोर्टेशनचा तणाव आला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते.
किंवा आपल्या पशूंचा जो काही चारा आहे त्याचे जर आपण त्यामध्ये बदल केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंच्या शरीरावरती तणाव येतो आणि आपल्या पशूंची जी काही भूक आहे तर ती कमी झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे मित्रांनो, या ज्या काही आपल्या पशूंमध्ये भूक कमी होण्याची जी काही कारणं आहेत तर या कारणांवरती आपण आता कशा पद्धतीने उपाययोजना केल्या पाहिजे आणि आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये कुठल्या गोष्टी ज्या आहेत तर त्यांचा जर त्या ठिकाणी वापर केला तर आपल्या पशूंमध्ये त्यांची जी काही भूक आहे तर ती वाढण्यासाठी आपल्याला फायदा होईल, त्याविषयी आता आपण माहिती घेऊया. मित्रांनो, यामधील पहिली जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपल्याला जर आपल्या पशूंची भूक कमी झालेली त्या ठिकाणी पाहायला मिळत असेल तर यामध्ये आपण सर्वात पहिले आपल्या पशूंना त्यांना त्यांचे डिव्हॉर्मिंग करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर जंतांचा प्रादुर्भाव झालेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंची भूक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. किंवा आपल्या पशूंमध्ये जर त्यांना या कुठल्याही प्रकारची कारणं असतील की ज्यामुळे त्यांची भूक कमी झालेली असेल तर त्या ठिकाणी सर्वात पहिली उपाययोजना म्हणजे आपण जर आपल्या पशूंचे त्या ठिकाणी जंत निर्मूलन केले तर आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक जी आहे तर ती वाढवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यामुळे मित्रांनो, सर्वात पहिली जी काही उपाययोजना आहे ती आपण आपल्या पशूंचे जंत निर्मूलन करणे हे खूप गरजेचे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, यामधील दुसरी जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना खाण्याचा जो काही सोडा येतो तर त्याचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, या खाण्याच्या सोड्याचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी करतो तर आपल्या पशूंना जर ॲसिडिटी सारख्या समस्या असतील, अपचनासारख्या समस्या असतील तर त्या कमी करण्यासाठी या खाण्याच्या सोड्याचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीराचा पीएच किंवा रुमेनचा पीएच जो चेंज झालेला आहे तर तो ठीक करण्यासाठी देखील या खाण्याच्या सोड्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यामुळे आपल्या पशूंची जी काही भूक आहे तर ती वाढण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळतो. यामध्ये मग मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये साधारणतः 50 ग्रॅम ते 70 ग्रॅम याप्रमाणे या खाण्याच्या सोड्याचा वापर आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी करू शकतो. आणि जर आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना ॲसिडिटी सारख्या समस्या पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी आपण कमीत कमी 3 ते 5 दिवस या सोड्याचा जर त्यांच्या आहारामध्ये वापर केला तर निश्चितच आपल्याला आपल्या पशूंमध्ये या ज्या समस्या पाहायला मिळतात तर त्या ठीक करण्यासाठी चांगला फायदा हा होऊ शकतो. मग रेग्युलरमध्ये मित्रांनो, आपण आपल्या पशूंना दिवसाआड या खाण्याच्या सोड्याचा वापर आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी केला पाहिजे की ज्यामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये या ॲसिडिटीच्या ज्या काही समस्या पाहायला मिळतात तर त्या टाळण्यासाठी त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, तिसरी जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपल्या पशूंची जर भूक कमी झालेली असेल, यामध्ये आपल्या पशूंना कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन झालेले असेल, बॅक्टेरियल असेल, व्हायरल असेल, प्रोटोझोल असेल किंवा आपल्या पशूंना जर त्यांच्या शरीरावरती ताणतणाव आल्यामुळे त्यांची भूक कमी झालेली असेल, तर अशा स्थितीमध्ये आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना लिव्हर टॉनिकचा जो काही वापर आहे तर तो करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, या लिव्हर टॉनिकच्या वापरामुळे आपल्या पशूंचे लिव्हर जे आहे त्यांना मजबूती देण्यासाठी, लिव्हरला फ्रेश ठेवण्यासाठी, आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला जो काही तणाव आहे तर तो कमी करण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये झालेले जे काही आजार आहेत तर ते त्यांना ठीक करण्यासाठी या लिव्हर टॉनिकमुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर ते आजारी पडल्यामुळे त्यांची भूक कमी झालेली असेल किंवा त्यांच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा तणाव आलेला असेल किंवा आपला चारा बदल झालेला असेल तर त्या ठिकाणी मग आपण या लिव्हर टॉनिकचा जर वापर आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी केला तर निश्चितच आपल्याला खूप चांगले फायदे आपल्या पशूंच्या भुकेच्या वाढीसाठी त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. यामध्ये मित्रांनो आपल्याला मार्केटमध्ये खूप सारे त्या ठिकाणी ब्रँड अवेलेबल आहेत. यामध्ये ब्रोटॉन सारखा ब्रँड आहे, लिव्ह 52 आहे, लिव्होफेरॉल आहे, विटाकाइंड लिव्ह आहे. यांपैकी आपण कुठल्याही लिव्हर टॉनिकचा वापर आपल्या पशूंमध्ये 5 ते 10 दिवस जर त्यांच्या आहारामध्ये केला तर निश्चितच आपल्या पशूंची भूक वाढवण्यासाठी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, यामधील पुढची जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये वारंवार ॲसिडोसिस सारख्या समस्या त्या ठिकाणी पाहायला मिळत असतील तर यामध्ये आपण जर आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी खाण्याच्या सोड्याचा वापर करताय, परंतु तरीही आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा समस्या पाहायला मिळत असतील तर मग त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंच्या रुमेनचा pH normal करण्यासाठी मार्केटमध्ये जे काही पावडर येतात तर त्यांचा वापर करणे आपल्या पशूंमध्ये खूप गरजेचे आहे. यामध्ये मित्रांनो आपल्याला रुमेन FS powder असेल, रुमिकॉन ॲडव्हान्स सारखी पावडर असेल, बबझोन असेल, आणखी आपल्याला त्यामध्ये खूप साऱ्या पावडर मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. यामध्ये हिमालयन बत्तीसासारखी पावडर असेल, यांचा जर वापर आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी केला तर आपल्या पशूंमध्ये हा जो वारंवार ॲसिडोसिसच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात तर त्या कमी करण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळू शकतो. त्यामुळे मग आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन चांगले ठेवण्यासाठी, त्यांना होणाऱ्या या समस्या टाळण्यासाठी, त्यांची भूक वाढवण्यासाठी नक्कीच त्या ठिकाणी सुद्धा चांगला फायदा आपल्याला या पावडरमुळे पाहायला मिळू शकतो. त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना सोड्याचा वापर करत असाल परंतु जर तरीही आपल्याला जर या समस्या पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी आपण या पावडरचा वापर आपल्या पशूंच्या आहारामध्ये करा की ज्यामुळे आपल्याला आपल्या पशूंची भूक वाढवण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांना पचनासंबंधित समस्या पाहायला मिळत असतील तर यामध्ये मग आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी लाईव्ह ईस्टचा देखील त्यांच्या आहारामध्ये वापर करू शकतो. यामध्ये आपल्याला खूप साऱ्या बोलस पावडर त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. यामध्ये प्रोविसॅक प्लस सारखी बोलस असेल, इसॅक सारखी बोलस असेल, ॲक्टिसॅप सारखी त्या ठिकाणी पावडर असेल, यांचा वापर जर आपण आपल्या पशूंमध्ये केला तर आपल्या पशूंच्या पोटामधील किंवा रुमेनमधील जे काही चांगले बॅक्टेरिया आहेत तर त्यांची वाढ करण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला या पावडर व गोळ्यांमुळे चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. आणि आपल्या पशूंमध्ये त्यांना ज्या पचनाच्या समस्या आहेत तर त्या कमी करून आपल्या पशूंची भूक वाढवण्यासाठी सुद्धा आपल्याला खूप चांगले फायदे त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, पुढील जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण जर आपल्या पशूंमध्ये त्यांना वारंवार चारा बदल त्या ठिकाणी करत असाल तर त्यामध्ये मग मित्रांनो आपण आपल्या पशूंना चारा जो काही बदलताय तर त्याची जी काही बदलण्याची पद्धत आहे तर ती आपण हळूहळू त्यामध्ये बदल करायला पाहिजे की ज्यामुळे आपल्या पशूंच्या शरीराला त्या चाऱ्याचा पचनासाठी त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. अचानक जो काही चारा बदल आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये करता तर तो करणे देखील त्या ठिकाणी टाळणे हे खूप गरजेचे आहे. त्यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो आपण आपल्या पशूंना जो काही खुराक देता तर तो खुराक देखील चांगल्या क्वालिटीचा असणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो बऱ्याच वेळा आपण आपल्या पशूंना जो काही खुराक देतो तर या खुराकामुळे सुद्धा आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना ॲसिडोसिस सारख्या समस्या या पाहायला मिळत असतात. तर त्यामुळे आपण आपल्या पशूंना जो काही खुराक देणार आहात तर तो चांगल्या कंपनीचा आणि चांगल्या क्वालिटीचा असणे देखील खूप गरजेचे आहे की ज्यामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये या समस्या पाहायला मिळणार नाही आणि आपल्या पशूंमध्ये जर या समस्या त्या ठिकाणी निर्माण नाही झाल्या तर आपल्या पशूंची भूक कमी होण्याचे जे काही प्रश्न आहे तो त्या ठिकाणी उद्भवणार नाही. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये त्यांना जर त्यांची भूक का कमी होत आहे, आपण त्या पाठीमागे कशा पद्धतीने उपाययोजना केल्या पाहिजे तर या विषयावरती सविस्तर माहिती घेतलेली आहे. मित्रांनो आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा भूक कमी होण्याच्या समस्या त्या ठिकाणी पाहायला मिळत असतील तर आपण अवश्य अशा प्रकारे त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये उपाययोजना करून पहा, आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी चांगले फायदे झालेले हे पाहायला मिळतील. मित्रांनो आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.